मतदारसंघात जे आमदार ज्या पक्षाचे होते, जरी पक्ष फुटलेला असला तरी त्या पक्षाला ते तिकीट द्यायचं, जागा द्यायची, सोडायची असं ठरलेलं होतं. त्यामुळं या बेसिसमुळं आम्हाला या जिल्ह्यामध्ये आमचा पैठण विधानसभेचा आग्रह होता, आपल्या औरंगाबाद शहरात एक तिकीट आम्हाला पाहिजे, जागा पाहिजे होती, आम्हाला गंगापूरची जागा मिळाली. आमचे तीन चार ठिकाणी आग्रह होते, पण आम्हाला त्यात काही त्यावेळी यश मिळालं नाही. शेवटी तीन पक्षांच्या चर्चेमध्ये आम्हाला फक्त एक जागा मिळाली.
स्थानिकांना न्याय मिळत नाही, दुसरे आयात उमेदवार आपण देतो बाहेरच्या जिल्ह्यातले, असा आरोप आपल्या पक्षावर होतो. बऱ्याचदा बैठकीमध्ये पण हा विषय होतो. आगामी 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 निवडणुकीमध्ये तसा प्रकार होणार आहे की कसं, की ऐनवेळी पक्षात आलेल्यांना तुम्ही तिकीट देणार की कसं, त्या जुन्या लोकांवरच
आम्ही मागच्या वेळी जागा वाटप झाल्यानंतर आमचे निर्णय घेताना काही निर्णय घेतले जे ती लोक आमच्यावर नंतर राहिली नाही, जसे आले तसेच गेले. याचा चीड या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना सगळ्या आहे. मगाशी सर्व पत्रकारांना बाहेर जाण्याचं कारण हेच सांगायचं होतं की मला हे सगळे तासणार आहे ते मला माहीत होतं, त्यामुळे तुम्ही सगळे बाहेर गेला की मग बैठक व्हावी असा प्रयत्न होता आणि त्याप्रमाणे माझी मी भूमिका सांगितली, त्याची खंतही मी व्यक्त केली. आणि यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आणि महापालिकेचे अध्यक्ष आणि आमचे प्रमुख नेते या जिल्ह्यातले जे सांगतील त्याप्रमाणेच निर्णय होतील असं आश्वासन स्पष्टपणाने मी दिलेलं आहे.
बाहेरून बाहेरून आलेल्या पक्षातून आलेल्यांना किती संधी मिळेल?
नाही, आता तो जिल्हा अध्यक्षांच्यावर जबाबदारी सोडायचं ठरलेलं आहे, त्यामुळं त्यावेळी तत्कालीन कुठे एक दोन चार ठिकाणी त्यांना काही बदल करायचे असतील तर ते त्यांनी सांगायचं आम्हाला आणि करायचं.
अबू आझमी यांचं एक विधान आहे, त्यांनी धर्म विचारून मारलं, तुम्ही धर्म विचारून कारवाई करत आहात, मुस्लिमांना सर्वत्र त्रास दिला जातो.
एक आहे की पाकिस्तानी लोकांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या, या बाबतीत सगळं चित्र आपल्या सर्वांच्या समोर आहे आणि त्यामुळं त्याबद्दल एक संताप लोकांना आहे. पण हे पाकिस्तानी लोकांनी येऊन विचारण्याचं आणि मुद्दामून हे प्रश्न विचारायचे कारण जे होतं ते कारण या देशामध्ये दोन समाजामध्ये अंतर वाढावं हा जर असेल त्यांचा उद्देश, तर कदाचित ते जाणीवपूर्वक केलेलं त्यांनी कृत्य असावं. आतापर्यंत आतंकवाद्यांचे जे हल्ले होते, आतंकवादी गोळ्या घालून पळून जातात आणि हा प्रसंग दहा बारा मिनिटाचा असतो. तर या ठिकाणी प्रत्येक मैदानातल्या फॅमिलीच्या जवळ जाऊन त्यांना त्यांचा धर्म विचारण्याचं जे काम झालंय फार धक्कादायक होतं. आणि म्हणून सगळा देश एकसंघ होऊन अगदी काश्मीरी लोक देखील आज एकत्रित येऊन सांगतायत की पाकिस्तानला अद्दल घडवा.
आत्ताच्या आपल्या बैठकीमध्ये एक सूर असा होता की लाडकी बहीण योजना आणि जातीय राजकारण यामुळेच आपल्याला पराभवाचा सामना करावा लागतो. आगामी निवडणुकामध्ये आपण त्याला कसे सामोरं जाणार आहोत?
नाही, लाडक्या बहीण योजनेने पंधराशे रुपये मिळायला लागले आणि जे गरीब घरातली लोक आहेत त्यांना अत्यंत आवश्यक असणारे पंधराशे रुपये सरसकट वाटले आणि आता ते कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि त्यात मग तुझ्याकडे चार चाकी आहे का, दुचाकी आहे का, तुझं घर स्लॅबचं आहे का, तुझी चांगली कौलारू घर आहे, तुला कशाला लागतंय, टीव्ही आहे तुझ्या घरी, मिक्सर तुझ्या घरी आहे, असले नवे उद्योग सुरू केलेले आहेत. कारण ते निवडणुकीपुरतं होतं, त्यांना ती संख्या अडीच कोटीवरून पन्नास साठ लाखावर खाली आणायचं त्यांचं उद्दिष्ट आहे. ते हळूहळू त्या उद्दिष्ट येन केन मार्गाने करतील असा माझा अंदाज आहे. दुसरीकडे मिळणारे ज्या योजनेतले लाभार्थी आहेत त्यांचे हे बंद केलं, असे काहीतरी आठ लाख नावं परवा निघाली. आता ते अर्ज भरतानाच विचारायचं होतं ना, तुम्हाला दुसरे काय बेनिफिट्स मिळतात ते सांगा. ते बेनिफिट असो वगैरे नसो, तुम्ही अर्ज भरा आणि घ्या पैसे, अशीच टेंडन्सी होती का? तर निवडणुकीला त्यांचं मदत आपण घेतली. आता निवडणुकीला ज्यांना ज्यांना मदत करण्यासाठी आपण घोषणा केल्या त्याचं आकुंचन करणं योग्य नाही, त्यामुळे लाडक्या बहिणीची फसवणूक झाली असं महाराष्ट्रात मानलं जातं.
दुसरा एक मुद्दा जातीय राजकारणाचा, त्याला कसं तुम्ही सामोरं जाणार?
जातीय म्हणजे
जे निवडणुकीमध्ये
धार्मिक, धार्मिक नाही, असं आहे की समाज आणि maharashtra आणि देश एकसंघ राहिला तर त्याची प्रगती होते. आपण धार्मिक गोष्टींना महत्त्व देणारे देशांची नावं घ्या आणि तिथं कोण गुंतवणुकीला जातं का बघा. पाकिस्तानमध्ये कोण जात नाही, अफगाणिस्तानामध्ये कोण जात नाही, मिडल ईस्टमध्ये फार कोणी दुबई सोडून कुठं जाण्याचा विचार करत नाही. त्यामुळे धर्माला प्रथम प्राथम्य देणारे देश हे मागे राहिले आणि पुढं कोण गेलं? सर्व धर्म समभाव असणारे अमेरिका पुढे गेली, युरोप खंड सगळा पुढे गेला, ब्राझील सारखे तिकडेही लॅटिन अमेरिकेतले देश पुढे गेले, कॅनडासारखा देश पुढे गेला, ऑस्ट्रेलिया पुढे गेली, न्यूझीलंड बऱ्यापैकी पुढे आहे, जपान पुढे आहे, का सिंगापूर सारखं छोटं बेटही पुढे गेलं. टॅलेंट या टॅलेंटला निमंत्रण देणारे ते देश आहेत आणि त्यामुळे आपण आपल्या देशात धार्मिक भावनांना प्राधान्य जर द्यायला लागलो तर देशाची अधोगती होईल, त्याचा परिणाम दहा वर्षात दिसेल.
इंडिया आघाडीच्या जातनिहाय सर्वेक्षणाला ही तुमचा विजय आहे का काय? तुम्ही याला कसं?
नाही, जातनिहाय जनगणना झाल्यानंतर आमचा पुढचा आग्रह असा असेल की ज्याचा जेवढा हिस्सा तेवढी त्याला न्याय मिळाला पाहिजे. मग बजेटमध्ये असेल, जागांमध्ये असतील, आरक्षणात असेल, ज्याचे जेवढा हिस्सा असेल तेवढा मिळाला पाहिजे. आणि त्यासाठी ती पन्नास टक्क्याची जी बॅरियर आहे ती रिमूव्ह करण्याचं काढण्याचं काम केलं पाहिजे. इंडिया आघाडीच्या धोरणातला तो प्रमुख मुद्दा होता. त्यातला पहिलं पाऊल आज पडलेलं आहे, याचं आम्ही स्वागत करतो. आम्ही जातीयवाचक राजकारण करू इच्छित नाही, त्यामुळे हा आमचा विजय आहे असा उन्माद आमच्यात येणार नाही. पण निर्णय झालाय तो चांगला झालाय. या देशात कुठल्या जातीची किती लोकसंख्या राहते हे एकदा कळू दे आणि ते चांगल्या पद्धतीनं सर्वे व्हावा, काही गडबडीत होऊ नये, ॲक्युरसी सर्वेमध्ये यावी अशी आम्ही अपेक्षा करतो.
पण जर काही जात गणनेनुसार त्याचे परिणाम जे काय आता जातींना आरक्षणाची टक्केवारी त्याच्यावर होण्याची शक्यता आणि भीती व्यक्त केली जाते. एखाद्या जातीचा आकडा वाढून जास्त आरक्षण सुद्धा घेतलं जाऊ शकतं जातीचा आकडा. तर ही भीती योग्य आहे का?
हा देश सर्वांचा आहे. जे या देशात राहतात आणि जे समुदाय जातीचे, ज्या समुदायात जे न्याय मिळाला पाहिजे तो देण्याची भूमिका दुसऱ्या कुठल्या जातीला ऑब्जेक्शन घेण्यासाठी काही बेस नाहीये ना. मी एवढे टक्के असेल माझ्या समाजात तर माझ्या समाजाला तेवढा न्याय मिळाला झालं. लोकसंख्या जर तेवढी आहे तर त्यापेक्षा जास्त नाही मिळून घेणार काय मी? त्यामुळे सर्वांना देशात, या देशावर सर्वांचा, या देशातल्या आदिवासींपासून या देशातल्या ओबीसीतले जे लहान लहान घटक आहेत त्यांचा सगळ्यांचाच या देशावर अधिकार आहे. आणि म्हणून जातनिहाय जनगणनेचा आग्रह आम्ही आज नाही, गेले पाच सात दहा वर्ष करतोय. राहुल गांधी देखील सतत आग्रह करत होते, पवार साहेबही आग्रह करत होते. आता निर्णय झालेला आहे, म्हणजे आता पुढचं सेन्सस जातनिहाय होईल आणि त्याच्यामुळं आपल्याला फार चांगला परिणाम दिसेल. त्यावेळी साधारणपणाने ज्या मतदारसंघात जे आमदार ज्या पक्षाचे होते, जरी पक्ष फुटलेला असला तरी त्या पक्षाला ते तिकीट द्यायचं, जागा द्यायची, सोडायची असं ठरलेलं होतं. त्यामुळं या बेसिसमुळं आम्हाला या जिल्ह्यामध्ये आमचा पैठण विधानसभेचा आग्रह होता. आपल्या औरंगाबाद शहरात एक तिकीट आम्हाला पाहिजे, जागा पाहिजे होती. आम्हाला गंगापूरची जागा मिळाली. आमचे तीन चार ठिकाणी आग्रह होते, पण आम्हाला त्यात काही त्यावेळी यश मिळालं नाही. शेवटी तीन पक्षांच्या चर्चेमध्ये आम्हाला फक्त एक जागा मिळाली.
स्थानिकांना न्याय मिळा मिळत नाही, दुसरे आयात उमेदवार आपण देतो बाहेरच्या जिल्ह्यातले, असा आरोप आपल्या पक्षावर होतो. बऱ्याचदा बैठकीमध्ये पण हा विषय होतो. आगामी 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 निवडणुकीमध्ये तसा प्रकार होणार आहे की कसं, की ऐनवेळी पक्षात आलेल्यांना तुम्ही तिकीट देणार की कसं, त्या जुन्या लोकांवरच
आम्ही मागच्या वेळी जागा वाटप झाल्यानंतर आमचे निर्णय घेताना काही निर्णय घेतले जे ती लोक आमच्याबरोबर नंतर राहिली नाही, जसे आले तसेच गेले. याचा चीड या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना सगळे आहे. मगाशी सर्व पत्रकारांना बाहेर जाण्याचं कारण हेच सांगायचं होतं की मला हे सगळे तासणार आहे ते मला माहीत होतं, त्यामुळे तुम्ही सगळे बाहेर गेला की मग बैठक व्हावी असा प्रयत्न होता आणि त्याप्रमाणे माझी मी भूमिका सांगितली, त्याची खंतही मी व्यक्त केली. आणि यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आणि महापालिकेचे अध्यक्ष आणि आमचे प्रमुख नेते या जिल्ह्यातले जे सांगतील त्याप्रमाणेच निर्णय होतील असं आश्वासन स्पष्टपणाने मी दिलेलं
बाहेरून बाहेरून आलेल्या पक्षातून आलेल्यांना किती संधी मिळेल?
आहे. आता तो जिल्हा अध्यक्षांच्यावर जबाबदारी सोडायचं ठरलेलं आहे, त्यामुळं त्यावेळी तत्कालीन कुठे एक दोन चार ठिकाणी त्यांना काही बदल करायचे असतील तर ते त्यांनी सांगायचं आम्हाला आणि करायचे.
अबू आझमी यांचं एक विधान आहे, त्यांनी धर्म विचारून मारलं, तुम्ही धर्म विचारून कारवाई करत आहात, मुस्लिमांना सर्वत्र त्रास दिला जातो.
एक आहे की पाकिस्तानी लोकांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या, या बाबतीत सगळं चित्र आपल्या सर्वांच्या समोर आहे आणि त्यामुळं त्याबद्दल एक संताप लोकांना आहे. पण हे पाकिस्तानी लोकांनी येऊन विचारण्याचं आणि मुद्दामून हे प्रश्न विचारायचे कारण जे होतं ते कारण या देशामध्ये दोन समाजामध्ये अंतर वाढावं हा जर असेल त्यांचा उद्देश तर कदाचित ते जाणीवपूर्वक केलेलं त्यांनी कृत्य असावं. आतापर्यंत आतंकवाद्यांचे जे हल्ले होते, आतंकवादी गोळ्या घालून पळून जातात आणि हा प्रसंग दहा बारा मिनिटाचा असतो. तर या ठिकाणी प्रत्येक मैदानातल्या फॅमिलीच्या जवळ जाऊन त्यांना त्यांचा धर्म विचारण्याचं जे काम झालंय फार धक्कादायक होतं. आणि म्हणून सगळा देश एकसंघ होऊन अगदी काश्मीरी लोक देखील आज एकत्रित येऊन सांगतायत की पाकिस्तानला अद्दल घडवा.
आत्ताच्या आपल्या बैठकीमध्ये एक सूर असा होता की लाडकी बहीण योजना आणि जातीय राजकारण यामुळेच आपल्याला पराभवाचा सामना करावा लागतो. आगामी निवडणुकामध्ये आपण त्याला कसे सामोरं जाणार?
नाही, लाडक्या बहीण योजनेने पंधराशे रुपये मिळायला लागले आणि जे गरीब घरातली लोक आहेत त्यांना अत्यंत आवश्यक असणारे पंधराशे रुपये सरसकट वाटले आणि आता ते कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि त्यात मग तुझ्याकडे चार चाकी आहे का, दुचाकी आहे का, तुझं घर स्लॅबचं आहे का, तुझी चांगली कौलारू घर आहे, तुला कशाला लागतंय, टीव्ही आहे तुझ्या घरी, मिक्सर तुझ्या घरी आहे, असले नवे उद्योग सुरू केलेले आहेत. कारण ते निवडणुकीपुरतं होतं, त्यांना ती संख्या अडीच कोटीवरून पन्नास साठ लाखावर खाली आणायचं त्यांचं उद्दिष्ट आहे. ते हळूहळू त्या उद्दिष्ट येन केन मार्गाने करतील असा माझा अंदाज आहे. दुसरीकडे मिळणारे ज्या योजनेतले लाभार्थी आहेत त्यांचे हे बंद केलं, असे काहीतरी आठ लाख नावं परवा निघाली. आता ते अर्ज भरतानाच विचारायचं होतं ना, तुम्हाला दुसरे काय बेनिफिट्स मिळतात ते सांगा. ते बेनिफिट असो वगैरे नसो, तुम्ही अर्ज भरा आणि घ्या पैसे, अशीच टेंडन्सी होती का? तर निवडणुकीला त्यांचं मदत आपण घेतली. आता निवडणुकीला ज्यांना ज्यांना मदत करण्यासाठी आपण घोषणा केल्या त्याचं आकुंचन करणं योग्य नाही, त्यामुळे लाडक्या बहिणीची फसवणूक झाली असं maharashtra त मानलं जातं.
दुसरा एक मुद्दा जातीय राजकारणाचा, त्याला कसं तुम्ही सामोरं जाणार?
जातीय म्हणजे
जे निवडणुकीमध्ये
धार्मिक, धार्मिक नाही, असं आहे की समाज आणि maharashtra आणि देश एकसंघ राहिला तर त्याची प्रगती होते. आपण धार्मिक गोष्टींना महत्त्व देणारे देशांची नावं घ्या आणि तिथं कोण गुंतवणुकीला जातं का बघा. पाकिस्तानमध्ये कोण जात नाही, अफगाणिस्तानामध्ये कोण जात नाही, मिडल ईस्टमध्ये फार कोणी दुबई सोडून कुठं जाण्याचा विचार करत नाही. त्यामुळे धर्माला प्रथम प्राथम्य देणारे देश हे मागे राहिले आणि पुढं कोण गेलं? सर्व धर्म समभाव असणारे अमेरिका पुढे गेली, युरोप खंड सगळा पुढे गेला.
ब्राझील सारखे तिकडेही लॅटिन अमेरिकेतले देश पुढे गेले, कॅनडासारखा देश पुढे गेला, ऑस्ट्रेलिया पुढे गेली, न्यूझीलंड बऱ्यापैकी पुढे आहे, जपान पुढे आहे, का सिंगापूर सारखं छोटं बेटही पुढे गेलं. टॅलेंट या टॅलेंटला निमंत्रण देणारे ते देश आहेत आणि त्यामुळं आपण आपल्या देशात धार्मिक भावनांना प्राधान्य जर द्यायला लागलो तर देशाची अधोगती होईल, त्याचा परिणाम दहा वर्षात दिसेल.
इंडिया आघाडीच्या जातनिहाय सर्वेक्षणाला ही तुमचा विजय आहे का काय? तुम्ही याला कसं समजता?
नाही, जातनिहाय जनगणना झाल्यानंतर आमचा पुढचा आग्रह असा असेल की ज्याचा जेवढा हिस्सा तेवढी त्याला न्याय मिळाला पाहिजे. मग बजेटमध्ये असेल, जागांमध्ये असतील, आरक्षणात असेल, ज्याचे जेवढा हिस्सा असेल तेवढा मिळाला पाहिजे. आणि त्यासाठी ती पन्नास टक्क्याची जी बॅरियर आहे ती रिमूव्ह करण्याचं काढण्याचं काम केलं पाहिजे. इंडिया आघाडीच्या धोरणातला तो प्रमुख मुद्दा होता. त्यातला पहिलं पाऊल आज पडलेलं आहे, याचं आम्ही स्वागत करतो. आम्ही जातीयवाचक राजकारण करू इच्छित नाही, त्यामुळे हा आमचा विजय आहे असा उन्माद आमच्यात येणार नाही. पण निर्णय झालाय तो चांगला झालाय. या देशात कुठल्या जातीची किती लोकसंख्या राहते हे एकदा कळू दे आणि ते चांगल्या पद्धतीनं सर्वे व्हावा, काही गडबडीत होऊ नये, ॲक्युरसी सर्वेमध्ये यावी अशी आम्ही अपेक्षा करतो.
पण जर काही जात गणनेनुसार त्याचे परिणाम जे काय आता जातींना आरक्षण आहे टक्केवारी त्याच्यावर होण्याची शक्यता आणि भीती व्यक्त केली जाते. एखाद्या जातीचा आकडा वाढून जास्त आरक्षण सुद्धा घेतलं जाऊ शकतं जातीचा. तर ही भीती योग्य आहे का?
हा देश सर्वांचा आहे. जे या देशात राहतात आणि जे समुदाय जातीचे, ज्या समुदायात जे न्याय मिळाला पाहिजे तो देण्याची भूमिका दुसऱ्या कुठल्या जातीला ऑब्जेक्शन घेण्यासाठी काही बेस नाहीये ना. मी एवढे टक्के असेल माझ्या समाजात तर माझ्या समाजाला तेवढा न्याय मिळाला झालं. लोकसंख्या जर तेवढी आहे तर त्यापेक्षा जास्त न्याय मिळून घेणार काय मी? त्यामुळे सर्वांना देशात, या देशावर सर्वांचा, या देशातल्या आदिवासींपासून या देशातल्या ओबीसीतले जे लहान लहान घटक आहेत त्यांचा सगळ्यांचाच या देशावर अधिकार आहे. आणि म्हणून जातनिहाय जनगणनेचा आग्रह आम्ही आज नाही, गेले पाच सात दहा वर्ष करतोय. राहुल गांधी देखील सतत आग्रह करत होते, पवार साहेबही आग्रह करत होते. आता निर्णय झालेला आहे, म्हणजे आता पुढचं सेन्सस जातनिहाय होईल आणि त्याच्यामुळं आपल्याला फार चांगला परिणाम दिसेल. त्यावेळी साधारणपणाने ज्या मतदारसंघात जे आमदार ज्या पक्षाचे होते, जरी पक्ष फुटलेला असला तरी त्या पक्षाला ते तिकीट द्यायचं, जागा द्यायची, सोडायची असं ठरलेलं होतं. त्यामुळं या बेसिसमुळं आम्हाला या जिल्ह्यामध्ये आमचा पैठण विधानसभेचा आग्रह होता, आपल्या औरंगाबाद शहरात एक तिकीट आम्हाला पाहिजे, जागा पाहिजे होती. आम्हाला गंगापूरची जागा मिळाली. आमचे तीन चार ठिकाणी आग्रह होते, पण आम्हाला त्यात काही त्यावेळी यश मिळालं नाही. शेवटी तीन पक्षांच्या चर्चेमध्ये आम्हाला फक्त एक जागा मिळाली.
स्थानिकांना न्याय मिळा मिळत नाही, दुसरे आयात उमेदवार आपण देतो बाहेरच्या जिल्ह्यातले, असा आरोप आपल्या पक्षावर होतो. बऱ्याचदा बैठकीमध्ये पण हा विषय होतो. आगामी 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 निवडणुकीमध्ये तसा प्रकार होणार आहे की कसं, की ऐनवेळी पक्षात आलेल्यांना तुम्ही तिकीट देणार की कसं, त्या जुन्या लोकांवरच
आम्ही मागच्या वेळी जागा वाटप झाल्यानंतर आमचे निर्णय घेताना काही निर्णय घेतले जे ती लोक आमच्यावर नंतर राहिली नाही, जसे आले तसेच गेले. याचा चीड या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना सगळ्या आहे. मगाशी सर्व पत्रकारांना बाहेर जाण्याचं कारण हेच सांगायचं होतं की मला हे सगळे तासणार आहे ते मला माहीत होतं, त्यामुळे तुम्ही सगळे बाहेर गेलात की मग बैठक व्हावी असा प्रयत्न होता आणि त्याप्रमाणे माझी मी भूमिका सांगितली, त्याची खंतही मी व्यक्त केली. आणि यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आणि महापालिकेचे अध्यक्ष आणि आमचे प्रमुख नेते या जिल्ह्यातले जे सांगतील त्याप्रमाणेच निर्णय होतील असं आश्वासन स्पष्टपणाने मी दिलेलं आहे.
बाहेरून बाहेरून आलेल्या पक्षातून आलेल्यांना किती संधी मिळेल?
नाही, आता तो जिल्हा अध्यक्षांच्यावर जबाबदारी सोडायचं ठरलेलं आहे, त्यामुळं त्यावेळी तत्कालीन कुठे एक दोन चार ठिकाणी त्यांना काही बदल करायचे असतील तर ते त्यांनी सांगायचं आम्हाला आणि करायचे.
अबू आझमी यांचं एक विधान आहे, त्यांनी धर्म विचारून मारलं, तुम्ही धर्म विचारून कारवाई करत आहात, मुस्लिमांना सर्वत्र त्रास दिला जातो.
एक आहे की पाकिस्तानी लोकांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या, या बाबतीत सगळं चित्र आपल्या सर्वांच्या समोर आहे आणि त्यामुळं त्याबद्दल एक संताप लोकांना आहे. पण हे पाकिस्तानी लोकांनी येऊन विचारण्याचं आणि मुद्दामून हे प्रश्न विचारायचे कारण जे होतं ते कारण या देशामध्ये दोन समाजामध्ये अंतर वाढावं हा जर असेल त्यांचा उद्देश तर कदाचित ते जाणीवपूर्वक केलेलं त्यांनी कृत्य असावं. आतापर्यंत आतंकवाद्यांचे जे हल्ले होते, आतंकवादी गोळ्या घालून पळून जातात आणि हा प्रसंग दहा बारा मिनिटाचा असतो. तर या ठिकाणी प्रत्येक मैदानातल्या फॅमिलीच्या जवळ जाऊन त्यांना त्यांचा धर्म विचारण्याचं जे काम झालंय फार धक्कादायक होतं. आणि म्हणून सगळा देश एकसंघ होऊन अगदी काश्मीरी लोक देखील आज एकत्रित येऊन सांगतायत की पाकिस्तानला अद्दल घडवा.
आत्ताच्या आपल्या बैठकीमध्ये एक सूर असा होता की लाडकी बहीण योजना आणि जातीय राजकारण यामुळेच आपल्याला पराभवाचा सामना करावा लागतो. आगामी निवडणुकामध्ये आपण त्याला कसे सामोरं जाणार आहोत?
नाही, लाडक्या बहीण योजनेने पंधराशे रुपये मिळायला लागले आणि जे गरीब घरातली लोक आहेत त्यांना अत्यंत आवश्यक असणारे पंधराशे रुपये सरसकट वाटले आणि आता ते कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि त्यात मग तुझ्याकडे चार चाकी आहे का, दुचाकी आहे का, तुझं घर स्लॅबचं आहे का, तुझी चांगली कौलारू घर आहे, तुला कशाला लागतंय, टीव्ही आहे तुझ्या घरी, मिक्सर तुझ्या घरी आहे, असले नवे उद्योग सुरू केलेले आहेत. कारण ते निवडणुकीपुरतं होतं, त्यांना ती संख्या अडीच कोटीवरून पन्नास साठ लाखावर खाली आणायचं त्यांचं उद्दिष्ट आहे. ते हळूहळू त्या उद्दिष्ट येन केन मार्गाने करतील असा माझा अंदाज आहे. दुसरीकडे मिळणारे ज्या योजनेतले लाभार्थी आहेत त्यांचे हे बंद केलं, असे काहीतरी आठ लाख नावं परवा निघाली. आता ते अर्ज भरतानाच विचारायचं होतं ना, तुम्हाला दुसरे काय बेनिफिट्स मिळतात ते सांगा. ते बेनिफिट असो वगैरे नसो, तुम्ही अर्ज भरा आणि घ्या पैसे, अशीच टेंडन्सी होती का? तर निवडणुकीला त्यांचं मदत आपण घेतली. आता निवडणुकीला ज्यांना ज्यांना मदत करण्यासाठी आपण घोषणा केल्या त्याचं आकुंचन करणं योग्य नाही, त्यामुळे लाडक्या बहिणीची फसवणूक झाली असं maharashtra त मानलं जातं.
दुसरा एक मुद्दा जातीय राजकारणाचा, त्याला कसं तुम्ही सामोरं जाणार?
जातीय म्हणजे
जे निवडणुकीमध्ये धार्मिक
धार्मिक, धार्मिक नाही, असं आहे की समाज आणि maharashtra आणि देश एकसंघ राहिला तर त्याची प्रगती होते. आपण धार्मिक गोष्टींना महत्त्व देणारे देशांची नावं घ्या आणि तिथं कोण गुंतवणुकीला जातं का बघा. पाकिस्तानमध्ये कोण जात नाही, अफगाणिस्तानामध्ये कोण जात नाही, मिडल ईस्टमध्ये फार कोणी दुबई सोडून कुठं जाण्याचा विचार करत नाही. त्यामुळे धर्माला प्रथम प्राथम्य देणारे देश हे मागे राहिले आणि पुढं कोण गेलं? सर्व धर्म समभाव असणारे अमेरिका पुढे गेली, युरोप खंड सगळा पुढे गेला, ब्राझील सारखे तिकडेही लॅटिन अमेरिकेतले देश पुढे गेले, कॅनडा सारखा देश पुढे गेला, ऑस्ट्रेलिया पुढे गेली, न्यूझीलंड बऱ्यापैकी पुढे आहे, जपान पुढे आहे, का सिंगापूर सारखं छोटं बेटही पुढे गेलं. टॅलेंट या टॅलेंटला निमंत्रण देणारे ते देश आहेत आणि त्यामुळे आपण आपल्या देशात धार्मिक भावनांना प्राधान्य जर द्यायला लागलो तर देशाची अधोगती होईल, त्याचा परिणाम दहा वर्षात दिसेल.
शिंदे आघाडीच्या जातनिहाय सर्वेक्षणाला ही तुमचा विजय आहे का काय? तुम्ही याला कशी समजता?
नाही, जातनिहाय जनगणना झाल्यानंतर आमचा पुढचा आग्रह असा असेल की ज्याचा जेवढा हिस्सा तेवढी त्याला न्याय मिळाला पाहिजे. मग बजेटमध्ये असेल, जागांमध्ये असतील, आरक्षणात असेल, ज्याचे जेवढा हिस्सा असेल तेवढा मिळाला पाहिजे. आणि त्यासाठी ती पन्नास टक्क्याची जी बॅरियर आहे ती रिमूव्ह करण्याचं काढण्याचं काम केलं पाहिजे. इंडिया आघाडीच्या धोरणातला तो प्रमुख मुद्दा होता. त्यातला पहिलं पाऊल आज पडलेलं आहे, याचं आम्ही स्वागत करतो. आम्ही जातीयवाचक राजकारण करू इच्छित नाही, त्यामुळे हा आमचा विजय आहे असा उन्माद आमच्यात येणार नाही. पण निर्णय झालाय तो चांगला झालाय. या देशात कुठल्या जातीची किती लोकसंख्या राहते हे एकदा कळू दे आणि ते चांगल्या पद्धतीनं सर्वे व्हावा, काही गडबडीत होऊ नये, ॲक्युरसी सर्वेमध्ये यावी अशी आम्ही अपेक्षा करतो.
जर काही जातगणनेनुसार त्याचे परिणाम जे काय आता जातींना आरक्षण आहे ते टक्केवारी त्याच्यावर होण्याची शक्यता आहे, भीती व्यक्त केली जाते. एखाद्या जातीचा आकडा वाढून जास्त आरक्षण सुद्धा घेतलं जाऊ शकतं जातीचा. तर ही भीती योग्य आहे का?
हा देश सर्वांचा आहे. जे या देशात राहतात आणि जे समुदाय जातीचे, ज्या समुदायात जे न्याय मिळाला पाहिजे तो देण्याची भूमिका दुसऱ्या कुठल्या जातीला ऑब्जेक्शन घेण्यासाठी काही बेस नाहीये ना. मी एवढे टक्के असेल माझ्या समाजात तर माझ्या समाजाला तेवढा न्याय मिळाला झालं. लोकसंख्या जर तेवढी आहे तर त्यापेक्षा जास्त न्याय मिळून घेणार काय मी? त्यामुळे सर्वांना देशात, या देशावर सर्वांचा, या देशातल्या आदिवासींपासून या देशातल्या ओबीसीतले जे लहान लहान घटक आहेत त्यांचा सगळ्यांचाच या देशावर.